राम राम मंडळी मंडळी उद्या होतंय भव्य दिव्य असं ओपनचं मैदान कटफळ केसरी दोन हजार पंचवीस. तर हे मैदान कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे येथे होणार आहे. या मैदानात पहिलं बक्षीस दीड लाख आणि क्वार्टर फायनलसुद्धा आकर्षक अशी ब बक्षिसे. मैदान टॉपचं म्हणताना महारथीसुद्धा टॉपचेच येणार, त्यांचे पैरेसुद्धा टॉपचेच असणार. तर या मैदानात महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर बकासूरसुद्धा येतोय. बकासूरचा पायरासुद्धा टॉपचाच आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्याच्या रेसमध्ये प्रामुख्याने तीन नावं येत आहेत. पहिलं म्हणजे बिंदोडचा बादशाह मथुर एक हजार एक. पण मथुरचा पायरा राहुलभाई पाटील यांनी सांगितल्यानुसार सातारा एक्सप्रेस बालमासोबत असू शकतो. जर मथुरचा बकासूरचा पायरा मथुरसोबत नसेल तर दुसरं कोण? तर मित्रांनो, असं असं सुद्धा सांगितलं जातं आहे की मथुर उद्या न न पाळता एकवीस तारखेला पाळणार आहे. त्यामुळे बकासूरचा पायरा सातारा एक्सप्रेस बालमासोबत असू शकतो. कारण उंबरडेच्या मैदानात बकासूर आणि बालमा पळाले होते, ते मैदान चांगलंच गाजवलं आणि गाडीला वेगसुद्धा चांगलाच लागला होता. पण संघटनेचा नियम, एक बैल दिवसात फक्त तीनच फेरी पळू शकतो, त्यामुळे त्यांना फायनलला पळता आलं नाही. त्यामुळे बकासूर आणि बालमा उद्या पळताना दिसू शकतात. जर बा म बकासूरचा पायरा मथुर नसेल, बालमा नसेल तर कोण? तर मित्रांनो, मथुर बकासूरचा पायरा घोटचा छोटा सर्जा याच्यासोबत असू शकतो. कारण ही ही गाडी मित्रांनो चांगलीच गटून पळते, गाडीला वेगसुद्धा चांगला लाग चांगलाच लागतो आहे आणि या जोडीने कित्येक मैदानं गाजवले आहेत. त्यामुळे हा हा पायरा कदाचित फुटू फुटू शकत नाही आणि ही गाडी जशा जशीच्या तशी उद्याच्या मैदानात पळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या तिन्हीपैकी कोणता पायरा असू शकतो का हा सोडून अजूनच कोणतरी असू शकतो, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं की कोणता पायरा असायला पाहिजे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.